कहाणी त्रासलेल्या सासूची आणि नवऱ्याची. तसं तर मी नेहमी सुनांची साईड घेऊन व्हिडिओ टाकत असते. काही असतात सासूच्या नवऱ्याच्या साईडचे, पण माझे जास्त जे आणि जे मी पाहते, जे दिसतं त्याच्यावर मी व्हिडिओ बनवत असते. आता फक्त पब्लिकनं सांगा की प्रत्येक वेळा खरंच सासरचेच लोक दोषी असतात का? प्रत्येक वेळा नवराच दोषी असतो का? प्रत्येक वेळा सासूच दोषी असते का? तर नाही. काही वेळा सुनाही रगेला असतात, रंगेला असतात. त्यामुळं त्यांना सासर नको असतं, नवरा नको असतो आणि सासरचे लोक नको असतात. आता त्या मग लग्न का करतात? लग्न करतात तर आपल्या आईबापाची इज्जत राखण्यासाठी, आपल्या बापाचा शब्द राखण्यासाठी. पण जर बापाचा बाप म्हणतो म्हणून लग्न करायचं की आपली इच्छा नसताना सुद्धा, तर मला सांगा मग सासरच्या लोकांचा इथं काय दोष असतो? तर अशीच एक कहाणी आहे, मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तर पब्लिकनं सांगायचं की खरंच चुकी कुणाची आहे. तर असंच एक मुलगी असते, नातेवाईकातच तिचं लग्न होतं. आता नातेवाईकात लग्न होतं, लग्नाच्या आधी सगळेच वाहवाह करत असतात, म्हातारपणी ही मुलगी तुम्हाला सांभाळणार असं तसं. तो मुलगा लग्नाला नकार देत असताना त्या मुलाच्या आईच्या हट्टापायी ते मुलगा लग्नाला तयार होतो. का तर आईच्या नातेतली मुलगी असते. मग आईच्या हट्टापायी मुलगा लग्नाला तयार होतो. लग्न जमतं. लग्न जमल्यानंतर जेव्हा साखरपुडा असतो तर साखरपुड्याला मुलीच्या आईचे व्यवस्थित त्या नवरदेवाला कपडेसुद्धा व्यवस्थित घेत नाहीत आणि दोष मात्र सासरच्या लोकांवर देतात. आता मला सांगा, ह्याच्यात कपडे व्यवस्थित नाही घेण्यात सासरच्या लोकांचा काय दोष? पण जे सासरचे लोक असतात ते निस्वार्थी असतात, त्यांना काय फरक पडत नाही, काय घेतले काय नाही काय जाऊ देत, तो विषय ते तिथं सोडतात. लग्न होतं, लग्न झाल्यावर एक 4-5 दिवसच व्यवस्थित ती मुलगी राहती, पण व्यवस्थित राहती आणि जेव्हा इती जातीला माहेरी जाती तेव्हा डायरेक्ट पाहुणे रावळेपाशी आपल्या दिराचं गाराणं करते आणि ती पण पापिष्ट भावनेनं. मग त्या वेळेला त्या जी मुलीची नणंद असते म्हणजे त्या घरची लेक, तर जेव्हा दिराचं गाराणं केलं म्हणजे तिच्या भावाचं गाराणं केलं. आता भावाचं गाराणं केल्यानंतर बहीण आहे शेवटी, मग बहीण चौकशा करती आणि त्या मुलीला म्हणजे आपल्या भाऊजाईला सगळ्या गोष्टी समजून सांगते की तू ही चुकीचं वागलीस, असं नको करायला. मग हे चालूच होतं, चालू होतं म्हणजे घरामध्ये ताण तणाव, कारण त्या मुलीला नांदायचं नसतं, त्या मुलीला नांदायचं नसतं. आता डायरेक्ट मला नांदायचं नाही म्हणू शकत नाही. लग्न झालं तसं तिनं कुठलं ना कुठलं निमित्त करून माहेरी जाणे, माहेरी गेल्यानंतर महिना महिना राहणे, सासरी भांडणं खेळायचे, माहेरी जायचं, महिना महिना राहायचं, हा प्रकार नेहमी चालू असतो. मग त्या मुलीला दिवस जातात. दिवस गेल्यानंतरही ती मुलगी स्वतःच सासरच्या लोकांनी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, सगळ्या तपासण्या केल्या, तरी ती स्वतः गोळ्या खात नाही.
आता गोळ्या मला सांगा, सासरच्या लोकांनी तिच्या माहेरचे तर तिला विचारत पण नसतात बरं का, फक्त तिला भडकवायचे कामं करत असतात, फक्त भडकवायचे. आणि कसलाच मानपान तर सासरच्या लोकांना ती करत नसतात, देत नसतात. जावायला तर काही ते कचरा समजून जातात, पण जावाई प्रतिष्ठित घराण्यातला असतो, इज्जतीचा असतो, म्हणून सगळ्या गोष्टी तो निमूटपणे सहन करतो. आता त्या म्हणजे त्या मुलाची आईसुद्धा आपल्या मुलाला काही घराणं सांगत नाही, का तर बाबा जाऊ दे आता, नव्हन तर नासकं पडलंय पदरात, पण आपण जर काही घराणं करायला गेलं तर आपल्या मुलाचा संसार नको तुटायला, त्यामुळे ती काय घराणं करत नसते. थोडी चुकी झाली तर ती डायरेक्ट सुनालाच बोलत असते, पण सुनाला इतका राग येत असतो ना सासूचा, तिनं सगळ्या गावभर सांगत फिरते, माझा नवरा खूप चांगला पण माझी सासू वाईट, माझा नवरा खूप चांगला पण माझी सासू वाईट. आता एवढं करत असताना तिचं नवऱ्याशीही पटत नसतं. नवरा आजारी पडला तरी त्या नवऱ्याला काय त्रास व्हायला काय नाही ती कधी साधं बघत पण नसते. तिची फक्त ओढ असते ती माहेरी जाऊन राहण्याची, माहेरी जाऊन राहण्याची. माहेरचे तिला काही मानसन्मान देत नसतात, तरीसुद्धा तिची इच्छा आपल्या माहेरी जाऊन राहण्याची. बरं असो, तो विषय काहीच नाही. मग नंतर पहिलं प्रेग्नेंट झाल्यानंतर ती जेव्हा माहेरी जाते, माहेरी गेल्यानंतर तिकडं डिलिव्हरी होते, डिलिव्हरी झाल्यानंतर लेकरं बाळं होतात. पण जेव्हा लेकरं बाळं झाल्यानंतर आपली मुलगी आपण सासरी पाठवायलो तर कमीत कमी मुलीला एक साडी चोळी तरी घेण्याची एक प्रथा असते. पण तिच्या माहेरचे त्या लेकराला तर साधं इतकं फुटका मनी सोडा, ड्रेससुद्धा घेत नाहीत, मुलीला साडीसुद्धा घेत नाहीत आणि तिला सासरी सोडायला सुद्धा येत नाहीत. तिनं स्वतः वाहनानं आपल्या सासरी येते, तरी पण सासरचे लोक गप्प बसतात. मग सासरी आल्यानंतर आता ह्या बाईचा इकडं तमाशा चालूच होतो. थोड्या थोड्या गोष्टीवरून सासूशी वाद घालायचे, सासरेशी वाद घालायचे, सारखं चालू असतं. वाद घालायचे, माहेरी जायचं, वाद घालायचे, माहेरी गेलं की महिना महिना तिकडंच राहायचं, माहेरी गेलं की महिना महिना. आणि माहेरी जाताना ज्या लेकराला, मला सांगा आपण काय म्हणतो, आई म्हणजे काय आहे? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर आणि आत्म्यातला ईश्वर म्हणजे आई. आता आपण काय म्हणतो, प्राणी पक्षी सुद्धा असू द्या, आपल्या लेकरासाठी आई स्वतःचा जीव देते, हे आईचं प्रेम असतं. पण ही जी सून आहे ना, माहेरी जाताना स्वतःच्या लेकराला सुद्धा घेऊन जात नाही, का तिला त्या लेकराची सुद्धा अडचण होत असते. नवऱ्यापाशी आणि सासूपाशी इतकं लहान लेकरू असताना सुद्धा डायरेक्ट होती, भांडणं खेळती, माहेरी पळती, इथंच लेकरू होती. आणि गेल्यानंतर 15 दिवस झालं तरी आपल्या लेकराला फोन सुद्धा की बाबा माझं लेकरू कसं आहे काय, म्हणजे तिला लेकराविषयी सुद्धा प्रेम आपुलकी काहीच नाही. आता विषय महत्त्वाचा म्हणजे कोणता, तर जेव्हा आपली मुलगी वारंवार माहेरी येते, महिना महिना राहते, अशा वेळेला त्या मुलीच्या आईनं आणि बापानं आपल्या पोरीला समजून सांगणं गरजेचं असतं की नाही. एखाद्या वेळा माहेरी गेली रागाच्या भरात, बाबा ठीक आहे, गोष्ट चांगली आहे की बाबा एखाद्या वेळा गेली माहेरी, काही हरकत नाही, वैतागली सासरी आणि सासरी असं काही जास्त काम नाही, तरीसुद्धा जर ही माहेरी थोड्या थोड्या कारणावरून थोड्या, नाहीतर मग माहेरी देवदेव आहे, माहेरी असं आहे म्हणून म्हणून, माहेरी माझी आई आजारी आहे, माहेरी माझा बाप आजारी आहे म्हणून म्हणून माहेरी पळायचं, महिना माहेरी राहायचं. आता महिनाभर राहिल्यानंतर समजा तिच्यापाशी फोन नसला तरी बापापाशी फोन असतो, भावापाशी फोन असतो किंवा बहिणीपाशी असतो, कुणापाशी ना कुणापाशी फोन असतो. आपलं लेकरापासून आपण 1 महिना 2 महिने लांब आहोत तर आपल्या लेकराला आपण एक कॉल तरी की बाबा आहे लेकरू 1.5 वर्षाचं असेल, 2 वर्षाचं, 3 वर्षाचं, बाळा तू कसा आहे, काय करतो काय नाही, ही एक आईचं चौकशी. म्हणजे एक तर पहिली गोष्ट तर आपल्या लेकराला सोडून आईला करमतंय कसं, हाच प्रश्न खूप मोठा. तरीसुद्धा तिची सासू नवरा त्या लेकराला सांभाळणे, जीव लावणे, म्हणजे स्वतःची आई आपल्या लेकराचा वनवास करते. मग ज्या आईला विचार करा, ज्या आईला आपल्या लेकरावरच प्रेम नाही ती आई सासूवर, सासरेवर, नवरेवर कशी प्रेम करेल हो? कसा प्रेम असणार? कारण आपल्या पोटच्या गोळ्याला ज्याला 9 महिने पोटात सांभाळून आपण जन्म दिलाय मृत्यूशी झुंज खेळून, त्या लेकराचीच या आईला गरज नसेल तर इतरांची गरज काय असणार, हा मोठा प्रश्न असतो. बरं असो, मग जायचं 2-2 महिने माहेरी राहायचं, 3-3 महिने माहेरी राहायचं. मग हिकले लोक आधी फोन करून ये ये म्हणतात तरी यायला तयार नाही. एवढंच नाही, त्या पुरीचा बाप डायरेक्ट काय बोलतो माहिती आहे की काय त्याच्याकडं तरी 1-1.5 एकर जमीन काय त्याच्याकडं, काय नाही गेली तरी. तर जे असे बाप असतात ना की आपल्या मुलीला भडकवतात की त्या पोराकडं काय नाही गेली तरी काय राहील माझ्यापाशी. अरे बाबा, जर तुझी पोरगी तुला तुझ्यापाशी ठेवून घ्यायची होती, तुला तुझ्या पुरीबरोबर संसार करायचा होता, तर लग्न करून एखाद्या लेकराचं का वाटोळं केलं, एखाद्या कुटुंबाचं का वाटोळं करतोय? पहिलंच पोरीला घरात ठेवून घेऊन तिचं लोणचं घालायचं, खार घालायचा आणि मग ती पोरगी जवळ तिचं मन माहेरी भरतं तवर माहेरी राहणार आणि मग पुन्हा फोन करणार सासरी. फोन काय करणार की मी येऊ, मला यायचंय, मी येऊ का? बरं ठीक आहे, तरी पण सासरचे लोक समजून घेऊन एकदा आणायला जाणार, घेऊन येणार, परत इकडं सासरी आली की परत वाद करणार आणि परत माहेरी जाणार, परत माहेरी गेलं. मग आता सारखं सारखं हिनं वाद करून माहेरी जाणं ह्याला कंटाळून सासरचे लोक जेव्हा नाही नाही आम्ही तुला आणणारच नाही म्हणणार, मग ह्याच्यात सासरच्या लोकांचा दोष आहे का? मग अशा वेळेला तीच मुलगी नातेवाईकांना फोन करणार. कुणाच्या नातेवाईकांना? तर सासरच्या लोकांच्या नातेवाईकाला फोन करणार आणि मला घेऊन जावा, इथून पुढं मी असं काही करणार नाही, इथून पुढं मी लय चांगलं वागणार. मग आता ती नातेवाईक समजून सांगतातच की बाबा जाऊ द्या, होत असती चुकी, या घेऊन, किंवा मग ती नातेवाईक स्वतः आणायला जाणार आणि हिला आणून ठेवणार. आणून ठेवल्यानंतर कमीत कमी महिना 2 महिने नीट राहणार. परत मग माझी आई आजारी आहे, माझा भाऊ आजारी आहे, माझा दाजी आजारी आहे, माझा मेहुणा आजारी आहे, माझा पाहुणा आजारी आहे म्हणणार. परत मी येते 4 दिवसात म्हणून जाणार आणि जी गेली.
परत 2-2 महिने माहेरी राहणार. बरं, आता त्या 2 महिने मग ठीक आहे, माझा पाहुणा आजारी आहे म्हणून जर एखादी महिला माहेरी गेली तर माहेरी गेल्यानंतर त्या महिलेनं आपलं माहेर सोडून मावशी, काका, मामा आपल्या गावापासून 50 किलोमीटर दूर असणाऱ्या गावात आपल्या नवऱ्याला काहीच नाही सांगता चोरून कोण फिरायला जाईल का? आणि जर आपली मुलगी सासरवरून माहेरी 2 दिवस सुखासाठी किंवा कोणती माई आजारी बाप आजारी म्हणून आलेली असताना त्या आई बापाने तरी त्या मुलीला बाहेर गावी पाठवावं का तिच्या नवऱ्याच्या परमिशनशिवाय? बरं ठीक आहे, पाठवली बी, नवऱ्याला नाही सांगता पाठवली बी, मग तिला परत एवढं सगळं होऊन सुद्धा जर नवरा तुम्हाला ॲडजस्ट करतोय, परत तुम्हाला घरात घेतोय, एवढं सगळं नवऱ्याला माहिती होऊन मग तरी पण नवऱ्यानं 2 गोष्टी बायकोला विचारायच्या नाहीत का की बाई तू असं का वागायली काय? मग असं काही विचारलं की मग त्या नवऱ्याला पण शिव्या, सासूला पण अशी नाही, शिव्या कुणापाशी? शेजाऱ्या पाजाऱ्यापाशी नाही. मला एकंदरीतून ह्या सगळ्या गोष्टीतून एकच सांगायचंय की आपण वेळोवेळी सासरच्या लोकांना दोषी देतोय, वेळोवेळी नवरा चांगला नाही म्हणतोय, पण जर त्या घराण्यात अशी सून भेटली अशी, तर त्या घराचं वाटोळं व्हायला काय वेळ लागणार आहे? त्या नवऱ्याच्या आयुष्याचं वाटोळं व्हायला काय वेळ लागणार आहे? आणि काहीतरी मनामध्ये शंका यायला काय वेळ लागणार आहे? मला सांगा, तिला सासरी नांदायला नको वाटतंय, माहेरी जाऊन आपल्या नातेवाईकाच्याच, ठराविक नातेवाईकाच्याच जर घरी जाऊन महिना महिना राहू वाटत असेल तर नवऱ्यानं काय समजवायचं? आणि हे सगळं घडत असताना मेन चुकी म्हणजे मुलीच्या आईबापाची असते. ज्या वेळेला मुलगी सासरवरून आपल्या घरी येते त्या वेळेला आपली मुलगी महिनाभर आपल्या घरात का राहते? महिनाभर राहत असताना त्या आईबापांनी समजून सांगणं गरजेचं असतं की बाई असं नको करू, तसं नको, कारण पोरगी तुमची आहे, तुम्ही समजून सांगितलं तर ऐकेलही. किंवा बाई तू इथं आली ना 4 दिवस तर इथं सुखानं राहा, बाहेर गावी नको जाऊ, नातेवाईकांकडं नको जाऊ. पण ती आईबाप अजिबात सांगत नाहीत, आईबाप अजिबात सांगत नाहीत. आणि ही घटना अशीच मी पाहिलेली घटना आहे आणि ही घटना सत्य आहे. तर आपण मला सांगायचा हेतू एकच आहे की आपण वेळोवेळी काय म्हणतो की बाबा ह्यांचाच दोष असतो, सासरचेच लोक चांगले नाहीत, नवराच चांगला नसतो, असंच नसतं. अरे पहिल्या काळातल्यासारखा जमाना राहिला नाही. पहिल्या बाया कुत्रेवनी मार खात होत्या तरी नवरेपाशी राहत होते, नवरे लोक आईबापाला सुद्धा बोलू देत नव्हते तरी बाया सहन करत होत्या. पण आता असं झालंय ना, ह्या बायांमुळं, आत्ताच्या सुनांमुळं, ज्या काही अशा सुना आहेत ना, त्या सुनांमुळं त्या नवऱ्याला, सासूला आणि सासरच्या लोकांवर आत्महत्या करायची वेळ येत आहे.
कटू आहे माझा व्हिडिओ, थोडा कटू आहे, शब्द थोडे कटू आहेत, पण सत्य परिस्थिती चालू आहे बरं का आता, सत्य परिस्थिती आहे. तर अशा पुरींच्या बापाला एक सांगते, तुम्हाला तुमची पोरगी प्रिय आहे, प्रत्येकाला असतीच, पण तुमची पोरगी इतकी बी तुम्हाला प्रिय ठेवू नका की तिचं लग्न करून देऊन कुणाचं तरी तुम्ही घर उद्ध्वस्त करून स्वतःच्या पुरीला, बरं ठीक आहे कुणाचं तरी घर उद्ध्वस्त केलं तर कमीत कमी तुमची पोरगी तुमच्यापाशी राहू द्या आणि त्यांना तिकडं सुखानं खाऊ देत.